हॅलो, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज भाऊ येणार आहे माझा घरी, तर त्यासाठीच इथे माझी किचन मध्ये अशी पनीरची भाजी बनवण्याची तयारी चालू झाली आहे. कसं असतं ना की घरून आपल्या कोणी येणार म्हटलं की आपली एक वेगळीच तयारी लागलेली असते, हे करू ते करू अशा सगळ्या गोष्टींमध्ये आपण बिझी होऊन जातो. आम्ही जर विश्वमला विचारलं ना तुला कोणते मामा आवडतात, तर आज माझा जो भाऊ येणार आहे ना निखिल, तर विश्वम त्याचंच नाव सांगत असतो की मला निक्कू मामा आवडतात. तसं तर त्याला त्याचे सगळेच मामा खूप लाड करतात, पण मुलांचं कसं असतं ना, त्यांच्या मनामध्ये जे असेल तेच ते बोलतात. त्यासाठी मी आज ना पनीरची भाजी बनवायला घेतली आहे. तर घरी तिकडे म्हणजे माझ्या मम्मीकडे सगळेच खूप तिखट खातात आणि आम्ही आता कसं विश्वम प्रणवीमुळे एवढं जास्त तरी तिखट बनवत नाही. तर आता विचार मला असा पडलाय की मी तिखट बनवू का नको. तसं तर मी जास्त तिखट बनवतच नाही, सपकच असेल आजही तशीच भाजी. त्यासाठीच माझी इथे मस्त अशी तयारी चालली आहे. paneer वगैरे असं हलकसं फ्राय करून घेते तुपामध्ये आणि त्यानंतर ना मग मी ते पाण्यामध्ये टाकते, कारण कसं पाण्यामध्ये जेव्हा फ्राय केलेलं आपण paneer टाकतो ना तर ते एकदम मऊसूत लुसलुशीत राहतं, असं कडक वगैरे होत नाही. तर मी तरी असं करते. सकाळी ना 8-8:30ची वेळ असेल आणि मी आता पनीरची भाजी बनवण्यासाठी घेतली आहे, कारण तो सकाळी येईलच आणि मग आला तेव्हा जेवणाची वेळ असेलच, म्हणून म्हटलं की वेळेवरती काही घाई गडबड नको. तर आता सकाळी ना विश्वम देखील झोपेमधून उठतो आणि उठल्या उठल्यानंतर लगेच आवाज येतो की मम्मी, एवढं भारी वाटतं ना मला ते ऐकल्यानंतर. तर तो आलाच इथे झोपेमधून उठून आणि मग मी त्याला घेतलं आणि त्याचं असं चाललं होतं की तू काय करते मम्मा, मग तो सगळे बघत होता आणि मुलांना कसं उठल्यानंतर थोडासा आपला लाड पाहिजे असतो, तर मग त्याच्यामुळे मी त्याला घेऊन आता इथे सगळं करत होते. दुपारी वगैरे जर मी अशी किचनमध्ये काही बनवत असेल ना तेव्हा तो असा जवळ येऊन बसत नाही, तशी त्याला फार भीती वाटते किचनमध्ये असा आवाज वगैरे कशाचा होतो तर. पण ना सकाळी उठल्यानंतर मग मला एकतर काम करता करता त्याला घ्यावं लागतो किंवा मग काम माझी सोडून त्याला घेऊन बसावं लागतो. अशी इथे मस्त पनीरची भाजी माझी बनवून झाली आहे आणि चपाती भात वगैरे सगळंच मी करून ठेवलं आहे, डाळ पण झालीच होती. त्यानंतर ना दुपारी मी काही म्हणजे काहीच काम केलं नाही, आराम केला जेवण वगैरे करून आणि निखिल पण झोपला होता. तर कॉलेजमधून ते आले आणि मग संध्याकाळी आम्ही सगळ्यांनी चहा वगैरे घेतला.
आणि जेवण झाल्यानंतर ना थोडंसं काहीतरी सोप वगैरे खावीशी वाटते, म्हणून मी कालच ना सोपला हळद मिठाचं पाणी लावून ठेवलं होतं. तर मग आता त्यामध्ये थोडासा ओवा हातावरती चोळून टाकला आणि ती सोप इथे भाजून घेते. आता घरामध्ये फक्त मला एकटीलाच हे खूप आवडतं म्हणून जास्त तरी बनवल्या जात नाही आणि बनवलं ना मग एकदाच मी जास्त अशी बनवून ठेवते ही सोप. तर ती थंड झाली आणि लगेच डब्यामध्ये देखील भरून ठेवली. आणि आता रात्री ना जेवण वगैरे आमची व्हायची बाकी होती, मग ते निखिलला घेऊन गेले मॉलमध्ये, चल काहीतरी घेऊया, पण त्याने ना स्वतःसाठी काही म्हणजे काहीच घेतलं नाही आणि ह्यांना सुद्धा तेवढं काही कलेक्शन लक्षामध्ये आलं नाही. आणि विश्वमला असं वाटत होतं की मामा घरी जात आहेत म्हणून तो सुद्धा बघण्यासाठी बाहेर आला होता, पण मग ते पण त्याला सोबत घेऊन गेले विश्वमलाही. आणि मग आता रात्री काय जेवण बनवायचं हा मोठा प्रश्न, म्हणून रात्री मस्त मी साधा सिंपल श्रीखंड पुरीचाच बेत केला, जे की मला तरी फार म्हणजे फारच आवडतं. आणि आता इथे बघा विश्वम सोबत गेला होता तर तो पिचकारी वगैरे घेऊन आला आणि ते दाखवतो, तर स्वतःलाच नाही त्याच्या दीदीसाठी पण तो घेऊन आला आहे. असा काही आजचा मस्त आमचा दिवस गेला. कसा वाटला हा व्लॉग मला कॉमेंट करून सांगा आणि चला भेटूया लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त रहा. Bye bye.